हिंदकेसरी पहलवान संतोष वेताळ. आज आम्ही आदरणीय या देशाला पहिला ऑलिम्पिकचे मेडल दिलं त्या आदरणीय खाशाबा जाधव यांच्या स्मृतीस्थळावर इथं आम्ही उभो आहोत. आज त्यांचे चिरंजीव इथं रणजित दादा आहेत, आमचे कराड तालुका kusti mallavidyaचे अध्यक्ष संग्राम माने आहेत. तर विषय असा आहे की महाराष्ट्रातल्या तमाम कुस्तीप्रेमींना व राजकीय मंडळींना सांगू इच्छितो की ही महाराष्ट्रातील कुस्ती जिवंत राहण्यासाठी कुस्ती मैदानं चालू झाली पाहिजे. आदरणीय खाशाबा जाधव यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार हा मिळाला पाहिजे. आणि जो खाशाबा जाधवांच्या नावानं जी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी कुस्ती स्पर्धा भरवण्यात येत होती ती स्पर्धा परत भरवण्यात यावी, नाहीतर भविष्यात आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व पैलवान मंडळी एकत्र येऊन भविष्यात खूप मोठं आंदोलन उभा करून या गोष्टींना सर्व आम्ही तडीस नेऊ एवढं सांगतो. आणि जी क्रीडा संकुल आमच्या गोळेश्वरमध्ये खाशाबा जाधवांच्या नावानं काम थांबलं आहे त्याचा निधी त्वरित द्यावा, नाहीतर शासनाला त्या आंदोलनाच्या रूपानं आम्ही त्याचं हा निधी देण्यास भाग पाडू.
बस या की.